आपल्याला कळतं लगेच. आणि लो आम्ही तुम्हाला तीन वर्ष गॅरंटी देतो त्याची. हे वॉरंटी नाही, गॅरंटी.
गॅरंटी. अरे वाह!
सोफाचं कुशन जर दबलं तर तीन वर्षात फोम आम्ही बदलून देणार.
होय काय?
हां, म्हणजे असं किरकोळ किंवा डॅमेज जर सोडला तर आमचं ते पद्धत आहे तशी.
हं, हं, हं. हं.
म्हणजेच काय, कॉम्पिटिशनला तुम्हाला आता तीस हजारला बी लोक Sofa देतील, मटेरियल काय वापरलं आहे माहीत नाही.
होय की.
आमचं कसं आहे, पन्नास नाही आम्ही दहा सोफा विकतो. तुम्ही आमच्याकडे येताना शिव्या घालत येता कामा नये, दुसरे गिऱ्हाईक घेऊन यायला पाहिजे, असं मटेरियल आम्ही देतो.
हां. तेच की मला इथं आल्यावर असं वाटलं, हीच दुकान दोन वर्षापूर्वी समज असतं तर आमच्या दीदीचं ऑल मटेरियल इथं नेलं असतं.
हां. आम्ही Sangali त नाही तो, Sangali मिरजेत नाही, मिरजेत तर अजिबात नाही.
Sangali मिरजेत खूप दुकानं बघितली.
नाही, असं नाही. आणि उगाच घ्याच म्हणून लागते.
हां,
आणि हे तर तुमच्याकडे म्हणजे हे पण आहेत नाही की मागं लागत नाहीत आणि इतके इतकं मस्त सांगतात समजावून की म्हणजे.
खूप आवडलं.
मागं म्हणजे तुम्हाला पसंत पडल्याशिवाय गिऱ्हाईक घेणार कसं? उगाच घ्या म्हणून मागं लागण्यात काय अर्थ नाही ना.
खूपच आवडलं. तेच मला इथं आल्या आल्या असं वाटलं की दीदीच्या लग्नात दोनच वर्ष झाली बघा.
कापड सुद्धा आम्ही ह्याचं वापरत नाही,
आधी माहिती असतं ना सगळं मटेरियल घेतलं असतं इथं.
हॅलो.
आम्ही कापड सुद्धा फर्स्ट कॉपी
कुठं
हां,
वापरत नाही.
जायचीच गरज नाही.
लोकेशन पाठवलं तिथलं आपल्या घरापासून इथं भाड्याला.
डायनिंग टेबल, खुर्च्या, Sofaset, ऑल मटेरियल.
माझ्या सोफ्याचं कापड दोनशे ऐंशी रुपयेच्या मीटरच्या पुढे येते कापड.
हां, घेऊनच येतो.
तुम्ही आता जे बघितलं आहे ना,
हं.
हां, हो, देतो म्हणले.
दोनशे ऐंशी रुपये मीटरच्या पुढचं रेट आहे. आणि दुकानदार काय करतात, शंभर, एकशे दहा, एकशे वीस रुपयेवाले वापरतात, मग किंमत कमी होते.
मालकच आहेत. तीन वर्ष हे आहे, गॅरंटी आहे म्हणतात, वॉरंटी नो गॅरंटी देतो.
वीस वीस मीटर तर कापडाला लागतं. दीडशे रुपये जरी दोनशे रुपये जरी कापडाला फरक पडला, किती फरक पडला? चार हजार रुपये फरक पडतो.
तर बघूया की नंतर, पण आता गॅरंटी घ्यायचं म्हणजे चांगलंच
आणि सँडविच करतात. आम्ही काय करतो, एक इंच हिटलॉन, चार इंच फोम वापरतो,
हं.
मग ते भाडं काल दोन हजार रुपये सांगितलं होतं.
तो पण कंपनीचं सुपर सॉफ्ट फॉर्च्यून कंपनीचं.
फक्त हे पाठवूया म्हणजे लोकेशन आपलं किती किलोमीटर आहे कळतं.
आणि लोक काय करतात, अडीच इंच हिटलॉन आणि अडीच इंच फोम वापरतात.
घरात आपल्या. हां,
फोमची व्हॅल्यू परत कमी झाली ना, पैसे कमी झाले, ते टिकत नाही लई दिवस.
लोकेशन पाठवून पाठवूया.
घेतला
काय झालं सांगू का, घराचं काम केलं आहे.
हा.
आपला आमचा मुलगा आहे म्हणजे ह्याला आता मुली बघायचा कार्यक्रम दिवाळीनंतर आहे आणि सोफाच नाही. पहिला जुना Sofa आहे तो जरा हे झालं. हे खरं सांगायला लागलं काय म्हणून आम्ही गडबड करायला लागलो.
हा. चला.